वासदा सीतापूर गुजरात येथील शुभम नेत्र सेवा ट्रस्ट संचलित तापीबा I care hospital व जिल्हा परिषद शाळा बुबळी यांच्या संयुक्त विद्यमाने आर्थिक दुर्बल घटकातील नागरिक व विद्यार्थी यांचेकरिता मोफत नेत्र रोगचिकित्सा शिबिराचं आयोजन Sight Saving Academy आ of India S S A I द्वारा सौजन्य श्रीमती अलकाबेन जोशीतर्फे जनसेवेकरिता करण्यात आलं आहे. या शिबिरात एकशे तेवीसहून अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. यामध्ये सोळापेक्षा जास्त वयोवृद्ध नागरिकांच्या डोळ्यांवर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया शुभम नेत्रसेवा ट्रस्टच्या वतीनं करण्यात येणार आहे. यामध्ये तेहतीस रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. पंचवीस रुग्णांना मोफत औषधोपचार करण्यात आले. यावेळी शिबिराचं उद्घाटन बुबळी ग्रामपंचायतीचे सरपंच मनोहर राऊत, पोलीस पाटील मधुकर चौधरी, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष doctor Mohan Chariwala, doctor Ashish Thakar, doctor Rajesh Thakar, U S A America, doctor Aksku Cheriwala, मुख्याध्यापक पांडुरंग पवार, रतन चौधरी, चंद्राबाई भोये, सुमन चौधरी, रंजना राऊत, सीताराम राऊत, विठ्ठल गायकवाड, निलेश गायकवाड, गंगाधर गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करणे, डोळ्यातील टीक, लेन्स का टाकणे, बदलणे किंवा विविध प्रकारच्या आजारांवर उपचार करण्यात आले. यामध्ये अतिगंभीर रुग्णांवर उपचार करीत गरजूंवर मोफत शस्त्रक्रिया करण्यासाठी सीतापूर येथे घेण्यात आले. गरजू कुटुंबातील सोळा रुग्णांवर शस्त्रक्रिया करण्यात आली. नागरिकांनी आयोजकांचे आभार मानले. या शिबिराचा लाभ अतिदुर्गम भागातील बुबळी, उमरेमाळ, अहमदगव्हाण, बाळ ओझर, करंजाळी, मुळाणे, पा मांजरपाडा, हट्टी, ते तेटपाडा, करवंदे, लाडगाव, प्रतापगड, चिंचपाडा, बनपाडा, वावरपाडा, वांगण, करंजुल आदी गावातील नागरिकांना झाला. यावेळी ट्रस्टचे देवानंद भाई, तेजस्विनी बेन सुलडू, दिव्या कृष्णा प्रिंगल, निर्मल वैशाली, नेहा तुषार, मंथन भगवान, अरविंद, रेणुका शिक्षक रेखा देशमुख, सुनीता सविता सूर्यवंशी, देवराम खांडवी, पद्माकर वाघमारे, सुरेश पवार आदींचा सहभाग होता. वृत्त संकलन ऋषाली सोलंकी, वणी.